राहुल गांधींनी मतचोरीचा जो आरोप केला त्यानंतर देशभरात एकच संशय कल्लोळ उठलाय. अनेकांनी यावर प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, अनेकांनी मतचोरीचे पुरावे सुद्धा दिलेले आहेत, त्यावर निवडणूक आयोगानं सुद्धा आपली भूमिका मांडलेली आहे आणि आता त्यात Raj Thackeray सुद्धा उडी घेतलेली आहे. Raj Thackeray नेमकं काय म्हणालेत आपण पाहूयात Special Report.
मतचोरीवरनं Raj Thackeray नवा बॉम्ब,
या मतांमध्ये, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर?
व्होट चोरीच्या नरेटिव्हचं भाजप समोर आव्हान. राज्य देशात सत्ता आली तरी भाजप समोरच्या अडचणी काही कमी होईनात. भाजप समोर आता एक नवं टेन्शन उभं राहिलंय आणि ते म्हणजे व्होट चोरीच्या आरोपांचं. राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या विधानसभेसह लोकसभा निवडणुकीत मतदान चोरी झाल्याचा आरोप केला. त्यानंतर आता विरोधकांकडनं हाच नरेटिव्ह पुढे नेण्याचं काम सुरू झालंय आणि यात भर पडलीय ती Raj Thackeray. मनसेच्या उमेदवारांना मतं मिळत आहेत पण ती लाटली जात आहेत असा आरोप Raj Thackeray केला. Raj Thackeray या आरोपांमुळे राज्यात नवं वादळ पेटण्याची शक्यता आहे.
या मतांमध्ये, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर? या सगळ्या गोष्टींसाठी पण मी शरद पवारांना भेटलो, सोनिया गांधींना भेटलो, ममता बॅनर्जींना भेटलो, इथे महाराष्ट्रामध्ये सगळेजण माझ्याबरोबर आले, पत्रकार परिषद झाल्या, बरोबर आहे? आयत्या वेळेला कच खाल्ली सगळ्यांनी. मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका, मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहे
याच मतचोरीच्या जोरावर 2014 पासून भाजप सत्तेत आहे असाही दावा Raj Thackeray केला.
आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत. तुम्ही मला सांगा, आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भाजप किती? 132, बरोबर? शिंदे किती? 56 आणि अजित पवार किती? 42, बरोबर आहे? टोटल किती झाली त्याची सगळ्याची मिळून? 232च्या आसपास, बरोबर आहे? एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्नाटा का होता? कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता? याचं कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं, पचत नव्हतं, जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं, कारण तो सगळा मतांचा गोंधळ होता. आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळे आतापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या 2014 पासून.
भाजपसोबत Raj Thackeray निवडणूक आयोगालाही लक्ष्य केलंय. राहुल गांधींना शपथपत्रावर लिहून द्यायला सांगता मग भाजपच्या अनुराग ठाकूरांना का नाही सांगत असा सवाल Raj Thackeray उपस्थित केलाय.
आता तुम्ही बघितलं असेल, आता हे सगळं निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली तुम्ही, बरोबर? मग काहीतरी राहुल गांधींना काहीतरी ते लिहून द्यायला सांगितलं, शपथपत्र वगैरे वगैरे, बरोबर? आता विरोधी पक्षाचे नेते कोण आहेत आता केंद्रामध्ये? राहुल गांधी.
मग ते ठाकूर, कोण ठाकूर? अनुराग ठाकूर. अनुराग ठाकूरने 6 मतदारसंघाचं काढलं, तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे, बरोबर आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने काय वागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय, सत्ताधारी पक्ष पण बोलतोय, म्हणजे सगळ्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती, परंतु सगळं प्रकरण दाबलं जातंय. याचं कारण सगळा खेळ गेल्या 10-12 वर्षाचा उघडा पडेल. आणि यांना जर निवडणुकीमध्ये तुम्हाला उघडं पाडायचं असेल, जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल, तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्याखेरीज तुम्हाला गत्यंतर नाही, तोपर्यंत विजय हातामध्ये येणार नाही.
उद्धव ठाकरेंपाठोपाठ आता Raj Thackeray ंनीही मतचोरीवरनं भाजपवर निशाणा साधला आणि यावरूनच फडणवीसांनी जनतेनं का नाकारलं त्याचा अभ्यास करण्याचा सल्ला Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना दिलाय.
आजपासूनच उत्सव जरी असला तरी मतदार याद्यांची तपासणी सुरू करा. घरोघरी जाऊन एका माणसाला एकच मत आहे की नाही बघा, कारण नाहीतर निवडणुकीच्या दिवशी मतदान जे मतदार आपल्यामध्ये नाही आहेत त्यांच्या नावाने सुद्धा बोगस मतदान होतं, काही काही ठिकाणी दुबार तिबार मतदान होतं. तर आता डोळ्यामध्ये तेल घालून घरोघरी मतदार यादी चेक करा आणि मत चोरी जी गेल्या निवडणुकीत झाली, लोकसभेनंतर विधानसभेत जवळपास 40-42 लाख मतदार आपल्या महाराष्ट्रात वाढवले गेले, घुसवले गेले. हे घुसलेले कोण आहेत ते बघा आणि त्यांना मतदान करू देऊ नका. पाऊस पण पडतोय, येत्या निवडणुकीत मतांचा पाऊस आपल्या बाजूने कसा पडेल ते बघा.
मी याच्यावर एवढंच म्हणेन, दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल. पहिल्यांदा लक्षात यांनी घेतलं पाहिजे, मोदीजी जिंकल्या 2014ला. 2014ला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होतं, 15-15 वर्षापासून होतं. त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.
राहुल गांधींनी मतचोरीचा आरोप केल्यानंतर आता महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीतनंही आरोप होऊ लागले आहेत. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील निर्निम गावचे सरपंच प्रताप सर्जेराव पाटील यांनी याबाबत एक खळबळजनक दावा केला. इंदापूर तालुक्यातील निर्निम गाव या एका गावात 200 पेक्षा अधिक बोगस मतदार आढळून आल्याचा दावा त्यांनी केला. इंदापूर तालुक्यात तब्बल 17,000हून अधिक बोगस मतदार असल्याचा दावा प्रताप पाटलांनी केलाय आणि त्याबाबतचे काही पुरावे देखील पाटलांनी सादर केले.
इंदापूर तालुक्यात जवळजवळ 17,000पेक्षा जास्त मतदान हे बाहेरचं मतदान आलेलं आहे, बोगस केलेलं आहे, बोगस झालेलं आहे. आणि माझ्याच गावात निरनिमगाव शेजारचे एक लाखेवाडी म्हणून गाव आहे, त्या गावात 100 ते 125 मतदान बिहारचं मतदान ॲड झालेलं आहे. अशी एकंदर आम्ही माहिती लोकसभेच्या नंतर आम्ही विधानसभेच्या टायमाला घेतली तर सदर ही आम्हाला बाब आढळून आली.
2024च्या लोकसभा निवडणुकीत संविधान बदलणार या नरेटिव्हचा फटका भाजपला बसल्याचं बघितलं. या वर्षाच्या शेवटी बिहारच्या निवडणुका होणार आहेत आणि बिहार निवडणुकीत भाजपचा पराभव ही काँग्रेसची गरज आहे आणि भाजपला काँग्रेसचे हे आरोप खोडून काढणंही तितकंच गरजेचं आहे. Bureau report, NDTV Marathi.